रामकृष्ण हरी. आजच्या कथेचं नाव आहे व्यापारी आणि उंट. एक व्यापारी आपल्या दोन उंटावर माल लादून एका गावातून विकत असे. अशाच एका गावात त्याने दिवसभर विक्री केली. रात्र झाल्याने तिथेच एका मंदिराच्या आवारात मुक्काम करण्याचे त्याने ठरवले. मैदानातील झाडाला उंट बांधून स्वतः मंदिराच्या ओसरीत झोपायचं असा विचार तो करतो. दोन्ही उंटांना झाडाजवळ नेतो. एका उंटाला दोरीने बांधतो, मात्र दुसऱ्या उंटाला बांधायला जातो तर दोरी कमी पडते. आता काय करावे? पंचायत झाली. उंट तसाच मोकळा ठेवणे शक्य नव्हते. व्यापारी परेशान झाला. इकडे तिकडे एखादी दोरी सापडते का ते पाहू लागला. ती काही दिसेना. त्याची परेशानी पाहून मंदिराचा पुजारी त्याच्याजवळ येऊन म्हणाला, अरे, पहिल्या उंटाला बांधले तसे दुसऱ्याला बांध. महाराज, पण दोरी नाहीये ना. पुजारी म्हणाला, तू नुसतं दोरी बांधल्याचं नाटक कर. त्याप्रमाणे व्यापाऱ्याने खोटे खोटे उंटाला दोरी बांधली. आश्चर्य म्हणजे त्यानंतर तो दुसरा उंटही निवांत खाली बसला. सकाळी व्यापारी उठून सगळे आवरून दुसऱ्या गावी जायला निघाला. झाडाजवळ येऊन पहिल्या उंटाची दोरी सोडली. तो उंट उभा राहिला. दुसऱ्या उंटाला काही दोरी बांधलेली नव्हती, म्हणून व्यापाऱ्याने त्या दुसऱ्याला फक्त झॅक झॅक असा आवाज देऊन उठवले. पण तो दुसरा उंट काही उठेना. व्यापारी पुन्हा परेशान. तिथेच उभा असलेला पुजारी हसू लागला. तो म्हणाला, अरे, तो उठणार नाही, कारण तू त्याची दोरी कुठे काढलीस? पण महाराज, मी दोरी बांधलीच कुठे होती? नुसते नाटक केले होते ना. पुजारी म्हणाला, नाटक तुझ्यासाठी होते, पण त्याला तर ते खरेच वाटले होते ना. म्हणून आता ती काल्पनिक दोरी सोडव, मग पहा. त्याप्रमाणे व्यापाऱ्याने दोरी काढल्याचे नाटक केले आणि काय आश्चर्य, तो दुसरा उंट तटकन उठला की. व्यापारी चकित झाला. पुजारी म्हणाला, जसा हा उंट अदृश्य दोरीने बांधला गेला तसेच आपणही जुन्या कालबाह्य रूढीमध्ये अडकलो आहोत.
ती अदृश्य दोरी काढण्याची इच्छाच नाही तर आपण दुसऱ्या आनंदाच्या गावी जाणार कसे? तात्पर्य, आपल्या आनंदाच्या वाटेत आपल्याशिवाय दुसरा कोणीही अडथळा आणू शकत नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी.